वदनी कवण घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्व अन्न हे पूर्ण ब्रह्म, अशी आपली संस्कृती होय. नाशिक हे चोखंदळ खवय्यांचं शहर म्हणून ओळखलं जातं. व्हेज नॉनव्हेज खाण्यासाठी तुम्ही जर चांगलं ठिकाण शोधत असाल तर आता तुमचा शोध येथे संपणार आहे. फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, रेस्टॉरंट, घरगुती जेवणाची चव आणि अस्सल चुलीवर बनवलेली मटण थाळी मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल redstone, shop 234, business icon building, Narayan Babu Nagar, Nashik road होय. या व्हेज नॉनव्हेज हॉटेल रेड स्टोनचा भव्य उद्घाटन सोहळा शनिवार 13 जानेवारी 2024 सायंकाळी 6:30 वाजता खासदार हेमंत गोडसे यांच्या हस्ते फीत कापत संपन्न झाला. हॉटेल रेडस्टोन या ठिकाणी एकापेक्षा एक चुलीवरचे शाकाहारी आणि मांसाहारी पदार्थ खवय्यांना महाराष्ट्रीयन जेवण चाखायला मिळणार आहे. याशिवाय परवडेल अशा दरात वाढदिवसासह प्रत्येक आनंदाच्या क्षणी हॉटेल रेडस्टोन उपलब्ध असणार आहे. सुट्टीच्या दिवशीच नव्हे तर इतर दिवशीही नाशिककर खवय्यांसाठी हॉटेल रेडस्टोन उपलब्ध असणार आहे. त्यामुळे खवय्यांनी एकदा आवर्जून हॉटेल रेडस्टोनला भेट देऊन तांबडा पांढरा रस्सा, मटण थाळीचा शाकाहारी जेवणाचा आस्वाद घ्यावा. यावेळी मार्गदर्शक प्रशांत दिवे, संयोजक शिवा ताकाटे, तर प्रमुख पाहुणे म्हणून कृष्णा कासटकर, रुपेश गायकवाड, गणेश कदम, अक्षय कुमावत, वैभव भागवत, अमोल कापडणीस आणि परिवारातील सर्व सदस्य उपस्थित होते. याबाबत अधिक माहिती NASHIK LOKSHAHINEWS वृत्तवाहिनीशी बोलताना हेमंत गोडसे, शिवा ताकाटे आणि संचालक अक्षय कुमावत यांनी दिली.
आज या ठिकाणी रेड स्टोन या हॉटेलचा या ठिकाणी शुभारंभ होतोय. अक्षय कुमावत व परदेशी परिवार यांच्या माध्यमातून हे हॉटेल या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे. मला असं वाटतं का निश्चितच गेले काही वर्षापूर्वी अक्षयने छोट्याशा एक गाळ्यामध्ये त्या ठिकाणी अमृततुल्य, पंचवटी तुल्य, अमृततुल्यचं उद्घाटन केलं आणि अतिशय कमी कालावधीमध्ये कष्टाने दिवस रात्र कष्ट करून आज एक भव्य दिव्य असं हॉटेल या ठिकाणी उभं केलंय. मला निश्चित खात्री, एक आनंद देखील आहे की आपले तरुण वर्ग हा व्यवसायाकडे जातोय आणि निश्चित व्यवसाय करत असताना कुठलाही व्यवसाय करत असताना गुणवत्ता, पारदर्शकता जर ठेवली तर निश्चितच त्याला यश त्या ठिकाणी मिळतं. आणि अक्षयचा जो काही अनुभव आहे आणि जो त्याचा होतकरूपणा आहे, तर मला निश्चित खात्री आहे का लोकांना जे काही आवडेल आणि हॉटेल व्यवसाय म्हटल्यानंतर कुठल्याही चांगल्यात चांगलं क्वालिटी जेवण आणि सर्व्हिस चांगली प्रोव्हाइड केली तर लोक कुठूनही जेवायला या ठिकाणी येतात. आणि अक्षयचा अनुभव बघता निश्चित त्याच्यामध्येच स्वतःमध्येच एक चांगली गुणवत्ता आणि क्वालिटी आहे. त्यामुळे निश्चित त्याला या हॉटेल व्यवसायामध्ये यश मिळेल आणि या रेड स्टोनचं नाव संपूर्ण नाशिक शहरामध्ये लोकप्रिय होईल.
रेडस्टोन या रेस्टॉरंटच्या एक्सपान्शन म्हणता येईल. या रेस्टॉरंटचं एक वर्षभरापूर्वी उद्घाटन झालेलं होतं आणि आज एक्सपान्शन होऊन नाशिकचे लोकप्रिय खासदार हेमंत आप्पा गोडसे यांच्या हस्ते याचा आज एक्सपान्शन होत आहे. आणि यांनी चे मित्र अक्षय कुमावत यांनी याचं एक्सपान्शन करताना या ठिकाणी नाशिकमधील किंवा एकंदरीत महाराष्ट्रातीलच सुप्रसिद्ध असं कढी समोसा श्री माऊली, त्याचप्रमाणे पंचवटी अमृततुल्य आणि राहता शिर्डी येथील चेअरमन लस्सी आणि आईस्क्रीम असे विविध पदार्थ या जेल रोडमध्ये त्यांनी इंट्रोड्यूस केलेले आहेत. जेल रोडमधील अतिशय गर्दीचा आणि एक खवय्यांची गल्ली असलेला नारायण बापू चौक येथे आज या रेडस्टोनचं उद्घाटन झालेलं आहे किंवा एक्सपान्शन झालेलं असं म्हणता येईल. आणि विविध मान्यवरांनी या ठिकाणी शुभेच्छा दिलेल्या आहेत. मी अक्षय कुमावत आणि परदेशी परिवार यांना या दिवशी शुभेच्छा व्यक्त करतो की जेलरोडवासियांच्या जिभेचे या ठिकाणी चव निश्चितच ते पुरवतील आणि त्यांच्या व्यवसायाला निश्चितच भरभराट लाभेल अशी मी या ठिकाणी.
आमचे मित्र व युवा उद्योजक अक्षय कुमावत तसेच परदेशी परिवाराने जो हा नवीन व्यवसाय चालू केलेला आहे, त्यांना मी शिवसेना पक्षातर्फे तसेच ताकाटे परिवारातर्फे हार्दिक शुभेच्छा देतो व त्यांच्या व्यवसायामध्ये अशीच दिवसेंदिवस वृद्धी होत जावो व त्यांना यश मिळत राहो, हीच मी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.